रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल दिवसभर मीडियामध्ये एकच चर्चा होती आणि ती चर्चा म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांची महाविकास आघाडीमध्ये एंट्री. मित्रांनो, यावरूनच लक्षात येतं की माननीय prakash ambedkar साहेब किती महत्वाचे आहेत. मित्रांनो, prakash ambedkar साहेबांशिवाय महाविकास आघाडीची अवस्था अशी झाली होती. ती अवस्था पाहून मला एक घटना आठवली. मित्रांनो, ही घटना साधारणतः एक ते दीड वर्षांपूर्वीची आहे आणि ती घटना आमच्या गावामध्ये घडलेली आहे. मी एका खेडेगावामध्ये राहतो आणि मला गावामध्ये राहायला आवडतं. माझं गाव शहरापासून अगदी जवळ आहे, त्यामुळे शहरासोबतही तितकाच संपर्क आहे आणि गावासोबतही तितकाच संपर्क आहे. मित्रांनो, साधारणतः एक ते दीड वर्षापूर्वी काय झालं, आमच्या गावामध्ये लाईट गेली. लाईट गेली याचा अर्थ डीपी जळाली. डीपी नीट करून आणली, पुन्हा आठ दिवसात ती डीपी जळाली आणि त्यानंतर जवळपास एक महिना गावामध्ये लाईट नव्हती आणि एक महिना संपूर्ण गाव अंधारामध्ये होतं. हळूहळू आम्हाला सुद्धा अंधारात राहायची सवय लागली, परंतु त्यावेळेस प्रकाशाचं महत्त्व काय असतं ते सुद्धा जाणवू लागलं. आता लाईट नसल्यानंतर अनेक अडचणी येतात, खास करून मोबाईलला चार्जिंग आणि पिण्यासाठी पाणी, या सर्व अडचणी लाईट नसल्यानंतर येतात. आता आम्हाला मोबाईलला चार्जिंग करण्यासाठी एक किलोमीटर लांब वस्तीवर जावं लागायचं. रात्र झाल्यानंतर संपूर्ण गाव अंधारामध्ये गडीगुप्प होऊन जायचं आणि त्यावेळी आम्ही प्रकाशाची वाट पाहायचो आणि असं वाटायचं कधी प्रकाश येईल, कधी लाईट येईल. मित्रांनो, अगदी अशीच अवस्था महाविकास आघाडीची निस्तेज वाटत होती, अंधारमय वाटत होती. त्यांच्या जीवनामध्ये जणू काही प्रकाशच नव्हता. आणि काल माननीय prakash ambedkar साहेब महाविकास आघाडीमध्ये गेले आणि असं वाटलं त्यांच्या जीवनामध्ये असा लख प्रकाश पडला की काय. आणि जर माननीय prakash ambedkar साहेबांची ही एंट्री, हा प्रवेश जर टिकून राहिला, ही महाविकासआघाडी जर टिकून राहिली तर मित्रांनो जगातील कोणतीच ताकद, अगदी Bharatiya Janata party, E D, C B I, income tax, कोणतीच ताकद महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये येण्याशिवाय रोखू शकत नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीकडे सर्वात मोठा गुण आहे प्रामाणिकपणा आणि अशा या वंचित बहुजन आघाडीचं नेतृत्व माननीय prakash ambedkar साहेब करत आहेत, ज्यांची नाळ येथील सर्वसामान्य लोकांशी जोडली गेलेली आहे. माननीय prakash ambedkar साहेबांना एवढा मोठा प्रचंड वारसा लाभलेला आहे. त्यांच्या नावापुढे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. अशामध्ये एखाद्या राजकुमारासारखं जीवन ते जगू शकले असते, तरी पण येथील शोषितांसाठी, वंचितांसाठी, सर्वसामान्यांसाठी, सर्व समाज घटकातील सर्व समाजासाठी, सर्व देशबांधवांसाठी त्यांच्या मनामध्ये कळवळ आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे, ममता आहे. हा भाव, हे हृदय मित्रांनो एखाद्या संताचं जसं हृदय असतं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. माणसामध्ये देव पाहणारे, सर्वसामान्यांच्या प्रश्नामध्ये देव पाहणारे माननीय prakash ambedkar साहेब आहेत. अशा सर्वसामान्य लोकांशी नाळ जोडलेला एक व्यक्ती, अशा महान उंचीचा व्यक्ती जर महाविकास आघाडीमध्ये जर शामिल होत असेल तर विचार करा मित्रांनो. आणि हा जरी सर्वसामान्यांचा नेता असला तरी कुणाच्या बापालाही घाबरत नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. जगातील कोणतीच ताकद या नेत्याला झुकवू शकत नाही. जगातील कोणत्याही ताकदीला परास्त करण्याची हिंमत या नेत्यामध्ये आहे. मित्रांनो, काल जे चित्र बाहेर आलं ते चित्र खूप आशादायक होतं. मित्रांनो, आता यावर अनेक गोष्टी क्लिअर होणे बाकी आहे, परंतु एक गोष्ट मात्र तेवढीच खरी आहे, जशी महाविकास आघाडीला माननीय prakash ambedkar साहेबांची गरज आहे, तशीच माननीय prakash ambedkar साहेबांना सुद्धा जर सत्तेमध्ये जायचं असेल तर महाविकास आघाडीची गरज आहे. कारण महाराष्ट्र हे काही छोटं राज्य नाही मित्रांनो, अगदी युरोपातील अनेक देश महाराष्ट्रापेक्षा छोटाले आहेत. युरोपाशी जर तुलना केली तर महाराष्ट्र म्हणजे एक देश आहे मित्रांनो. महाराष्ट्र हे देशाला दिशा देणारं राज्य आहे आणि अशा राज्यामध्ये जर क्रांती जर घडली आणि ही क्रांती फक्त आणि फक्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू माननीय prakash ambedkar साहेबच करू शकतात. मित्रांनो, या जागा वाटप बाबतचा मी कालच फॉर्म्युला सांगितला. आता नक्की काय ठरेल ते ठरवणारे ते आहेत, परंतु यावेळेस काहीही करून माननीय prakash ambedkar साहेबांना आपल्याला सत्तेमध्ये घेऊन जायचं आहे. कारण यामुळे कारण बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी, साधू संत यांना मानणारा, यांचे विचार आचरणात आणणारा, यांची भूमिका प्रत्यक्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये प्रज्वलित करणारा नेता म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब आहेत. आणि अशा नेत्याला जात, धर्म, वंश या पलीकडे जाऊन आपण सर्वजण एक आहोत या भूमिकेतून आपण सर्वांनी यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणं ही काळाची गरज आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.